सावेडी साई मंदिरात भव्य महाआरती, मनपा आयुक्त यशवंत डांगे यांचा सहभाग. आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली. सावेडी परिसरातील साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या पुढाकाराने दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आयोजित होणारा धार्मिक कार्यक्रम व साई महाआरती सोहळा गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी द्वारकामाई साई मंदिरात अत्यंत भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते साईबाबांची महाआरती संपन्न झाली. आरतीनंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सोहळ्याच्या सुरुवातीला माजी मंत्री आणि राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. महाआरतीनंतर आयुक्त यशवंत डांगे यांनी मंदिरातील विविध कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांची माहिती घेतली. नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने वर्षभर राबवले जाणारे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम हे सावेडी उपनगरात प्रेरणादायी कार्य आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले आणि आयोजकांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी अंशुमन किशोर वाणे यांच्या सहकार्याने आयुष्मान भारत योजना कार्ड शिबिर देखील आयोजित करण्यात आले. या शिबिराला परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी संदेशनगर, वसंत टेकडी व आसपासच्या भागातील साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून साई आरतीचा लाभ घेतला आणि धार्मिक वातावरणात भावपूर्ण सहभाग नोंदवला.
सेवक त्र्यंबकजी साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी पवार साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व साई भक्त, महिला बंधू भगिनी, मला आज अतिशय आनंद होतोय की गुरुवारची आरती माझ्या हस्ते होते. मी यापूर्वी देखील शिर्डी नगरपालिकेचा मुख्याधिकारी म्हणून काम केलेलं आहे. मागचे 2 वर्ष मी शिर्डीमध्ये मुख्याधिकारी म्हणून काम करत होतो आणि आपल्या मंदिरामार्फत आणि त्र्यंबकजी साहेब यांच्या पुढाकारातून या ठिकाणी जे विविध कार्यक्रम होतात ते मी माझ्या घरून बसून ऐकत असतो बऱ्याच वेळा. तुमच्या या सर्व कार्याला मी शुभेच्छा देतो. आपल्या काही ज्या समस्या असतील तर त्या आपण आमच्यापर्यंत आणाव्या, आम्ही त्याला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करू. असंच आपलं सामाजिक उपक्रम या मंदिर साईबाबा मंदिराच्या माध्यमातून वृद्धिगत हो अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आपण दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम करतो आणि महाआरती घेतो. आज महाआरतीच्या निमित्तानं आपल्या शहराचे लाडके आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे साहेब हे आले होते. आणि तसेच आज आपण ह्या मंदिरामध्ये आपल्या सर्वांचे लाडके मंत्री शिवाजीराव कर्डिले पाटील हे काही गोष्टीच्या यांनी अचानक त्यांचं निधन झालं, याच्याबद्दल सुद्धा आम्ही आज श्रद्धांजली घेतली. मी या साईचरणी प्रार्थना करेन की सर्वांना आनंदी आणि खूप छान राहो ही साईचरणी प्रार्थना करेन. आणि दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपण असा कार्यक्रम करतो. तसेच आपण ह्या 30 तारखेला संत पूजनाचा कार्यक्रम घेतलेला होता, पण आपले लाडके आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झाल्याबद्दल तुम्ही कार्यक्रम कॅन्सल केला. तसेच आपण हा कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये उत्साहाने घेणार आहोत. आपण संत पूजनाचा कार्यक्रम आहे, टाळधारक महाराज कीर्तनकार यांचा सर्वांचा असा मोठा कार्यक्रम आपण येत्या शेवटच्या गुरुवारी हे कार्यक्रम घेणार आहोत. मी सर्व साई भक्तांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि आज आपण या मंदिरामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम करतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं आणि सर्वच साई भक्त हे अन्नदान करतात आणि खूप छान पद्धतीने अन्नदान करतात. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. ओम साईराम.
जो काही ठेका तो दिला गेला आणि परवापासून कचरा संकलनाचं काम या ठिकाणी अतिशय जोशपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्याबद्दल परत एकदा सगळ्यांनी आयुक्त साहेबांना या ठिकाणी धन्यवाद द्यायचे. आणि आम्ही सर्व नगरसेवक मंडळी या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये काम करत असताना आपल्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतात या समस्या खरं तर महानगरपालिका प्रशासन आणि आम्ही नगरसेवक म्हणजे नागरिक आणि महानगरपालिका प्रशासन यांच्यामध्ये जो काही दुवा आहे, म्हणजे आम्ही पोस्टमनचं काम थोडक्यात करतो. तुम्ही जे काही आम्हाला सांगणार ते आम्ही आयुक्त साहेब प्रशासन असेल त्यांच्यापर्यंत न्यायचं काम या ठिकाणी करतो. आणि विशेष म्हणजे आम्ही मनापासून आयुक्त साहेबांच्या या ठिकाणी खरं तर मनापासून धन्यवाद मानतो की आज आपल्या प्रभागामध्ये आम्ही या ठिकाणी अभिमानाने सांगू शकतो आयुक्त साहेब की प्रभागामध्ये या गेल्या 7 वर्षापासून जी काही विकास कामं चालू आहेत या विकास कामासाठी आयुक्त साहेब असतील, संपूर्ण महानगरपालिका असेल, आमचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप असतील, खासदार असतील, या सर्वांनी आम्हाला मनापासून या ठिकाणी सहकार्य केलं आणि म्हणून आम्ही या प्रभागामध्ये एक चांगलं काम या ठिकाणी करू शकलो. त्याच्यामागं निश्चितपणे आयुक्त साहेबांचा देखील आम्हाला मोठा या ठिकाणी सपोर्ट आहे. आज साहेब हे जे काही साई मंदिर आहे या साई मंदिराला देखील आपल्या महानगरपालिका प्रशासनाकडून जे काही सहकार्य मिळालं त्यामुळं आज या ठिकाणी साई मंदिराला या ठिकाणी शोभा आलेली आहे. आणि या ठिकाणी अनेक वेगवेगळे धार्मिक सामाजिक उपक्रम असतील ते या ठिकाणी राबवले जातात. आणि अनेक हजारो साई भक्त या ठिकाणी दर गुरुवारी या ठिकाणी अन्नदानाचा लाभ देखील या ठिकाणी घेत असतात. परत एकदा आयुक्त साहेब या ठिकाणी आलेले आहेत. इथून पुढच्या काळातही आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, त्या चांगल्या पद्धतीने सोडवण्याचं काम करतात. आणि तुम्हाला एक खरं तर आयुक्त साहेबांचं वैशिष्ट्य सांगतो, इथून मागे अनेक आयुक्त या ठिकाणी महानगरपालिकेला येऊन गेले, पण आयुक्त साहेब स्वतः सकाळी 7-7:30 वाजता शहरामध्ये रस्त्यांवर फिरून रस्त्यांचे जे काही कचरा संकलन असेल, रस्त्याची जी काही स्वच्छता असेल, या स्वच्छता मोहीम म्हणजे आयुक्त साहेब या ठिकाणी राबवतात. आणि स्वतः तुम्ही अनेक वेळा त्यांचे फोटो पाहिले असतील, स्वतः हातात ग्लोव्ह घालून कचरा उचलण्याचं काम देखील आयुक्त साहेब सर्व नागरिकांच्या मदतीने आणि प्रशासनाच्या मदतीने करत असतात. की अशा प्रकारे कर्तव्यदक्ष असे आयुक्त आपल्याला या महानगरपालिकेला लाभलेले आहेत आणि इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी करायची आहेत. आज आणि आपल्यासाठी वेळ काढला आणि आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी साईबाबांची आरती करण्यासाठी ते आले, त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आयुक्त साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.